सतत खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करा, अन्यथा तीव्र आंदोलन, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांचा इशारा. यशवंतनगर नवनाथ कॉलनी परिसरात सातत्याने वीज पुरवठा खंडित होण्याचा प्रकार घडत आहे. कधी वीज जाईल आणि कधी येईल याचा भरोसा राहिला नाही. वीज खंडित होण्याचे प्रकार वाढत असल्याने माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी वीज वितरणच्या कार्यालयात सहाय्यक अभियंता दादा यमगर यांची भेट घेऊन नागरिकांच्या समस्या मांडल्या. आठवड्याभरात वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा डॉक्टर सुनील पाटील यांनी दिला आहे. यशवंतनगर नवनाथ कॉलनी मिळगाव परिसरात दररोज वीज पुरवठा खंडित होत आहे. सध्या कडाक्याचा उन्हाळा असल्याने वीज पुरवठा खंडित झाला की जीव कासावीस होतो. संतप्त नागरिकांनी याबाबत स्थानिक नगरसेवक डॉक्टर सुनील पाटील यांना ही माहिती दिल्यानंतर शिळफाट्यावरील वीज वितरणाच्या कार्यालयात सहाय्यक अभियंता दादा यमगर यांची भेट घेऊन पाटील यांनी नागरिकांच्या समस्या मांडल्या. आठवडाभरात वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा डॉक्टर सुनील पाटील यांनी दिला आहे.
शिलफाट्यावरचा अर्धा भाग नव्हे तर यशवंतनगर असेल, मिलगाव असेल, काही परिसर कायमचा लाईटसाठी त्रस्त होता आणि म्हणून या एम एस सी बीच्या ऑफिसला संपूर्ण आमच्या या परिसरातील संपूर्ण नागरिक या ठिकाणी आले आणि हा इथे ही एक झलक होती. आणि इथले यमगार साहेब जे आहेत त्यांनी आम्हाला आता शब्द दिला आहे सर्व म- ग्रामस्थांना की या ठिकाणची लाईट आता पुढच्या मंगळवारपासून जाणार नाही. या शटडाऊनमध्ये जे जे काही क्युरीज आहेत, ज्या जे काही अडचणी आहेत, जे जे काही जिओ डी ओपन करायचे त्या त्या ठिकाणी ते काम मार्गी लावू आणि पुढच्या जिथं मिनटं असेल तिथलीच लाईट बंद ठेवण्यात येईल, इतरत्र आमचा जो भाग आहे तो चालू राहील असा त्यांनी शब्द दिला आहे. आणि त्यांचे जे उच्चस्तरीय अधिकारी आहेत गडकरी साहेब त्यांच्याशी देखील आता संपर्क करून दिला आणि त्यांच्याशी देखील बोललो. तर हा मंगळवार नंतर जर परत प्रॉब्लेम जर सुरू झाला, हीच जर परिस्थिती राहिली तर ह्यापेक्षा मोठा आंदोलन आम्ही खोपोली शहरामध्ये तुमच्या ऑफिसला करू असताना आम्ही त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून आव्हान देतो.
यावेळी वीज वितरण अधिकारी हेमंत ठाकूर, माजी नगरसेवक आनंद नायडू, सामाजिक कार्यकर्ते हरीश काळे, युवा नेते प्रवीण महाडिक, सिद्धार्थ गायकवाड यांच्यासह तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.